जय हिंद सर्वांना, तुमचं आपल्या Zero Pasun Hero या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सर्वात कमी मताधिक्याने निवडून आलेले खासदार आपण पाहिले. आज आपण पाहणार आहोत सर्वात जास्त मतांनी निवडून आलेले खासदार. कारण कसं असतंय, प्रत्येक वेळेस एक रेकॉर्ड केलं जातं, ते रेकॉर्ड अत्यंत महत्त्वाचं असतं. प्रत्येक उमेदवाराला वाटत असतं की आपण लाखोनं निवडून येऊ, कारण त्यांचा आपण केलेल्या कार्यावर तेवढा विश्वास असतो. त्यामुळं कोण किती मतांनी आलंय, कुणी सर्वात जास्त लीड घेतला हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पियुष गोयल हे सर्वाधिक मतांनी निवडून आलेले एक नंबरचे उमेदवार आहेत, हे लक्षात ठेवा. ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. ओके, त्यानंतर आपल्याला आता ओव्हरऑल भारतामध्ये पाहायचं. भारतामध्ये बघा, भारतामध्ये विजयी उमेदवार आहे शंकर लालवानी. शंकर लालवानी हे उमेदवार आहेत. त्यांनी बघा 11,75,092 मताधिकांनी निवडून आलेत. मित्रांनो, हे एक रेकॉर्ड आहे. एखादा उमेदवार 11,75,092 मतांनी निवडून येतो म्हणजे जोक नाही, त्यानं काहीतरी तसं कार्य केलं असेल, त्याचं वलय त्या ठिकाणी स्ट्रॉंग असणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्याचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे 11,75,092 मतांनी निवडून आलाय. मतदारसंघ आहे इंदूर, मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमध्ये 29 खासदारकीच्या जागा आहेत. 29च्या 29 जागेवर BJPचे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. पुढचा उमेदवार बघा, बघा विजयी उमेदवार रकीबुल हुसेन, मतदारसंघ धुबरी, आसाममध्ये आहे. त्यांचा पक्ष आहे राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि त्यांची मत आहे 10,12,473. 10,12,473 मताधिकांनी ते काय झाले, निवडून आलेत. हे 2 नंबरचे उमेदवार आहेत. 1 नंबरचे उमेदवार पाठीमागे, हे 2 नंबरचे उमेदवार आहेत ज्यांना सर्वाधिक मताधिक्य भारतामधून मिळालेलं आहे. त्यानंतर पुढे बघा, विजयी उमेदवार शिवराज सिंह चौहान, मध्य प्रदेश विदिशा मतदारसंघ, भारतीय जनता पार्टी, मताधिक्य 8,21,408 मतं. हे 3 नंबरचे उमेदवार आहेत ज्यांना 8,21,408 मध्य प्रदेश. शिवराज सिंह चौहान हे मध्य प्रदेशचे काही काळ मुख्यमंत्री देखील होते. त्यांचा विजय झाला आहे 8,21,408 मतांनी. पुढचे उमेदवार बघा, विजयी उमेदवार CR Patil, मतदारसंघ नवसारी, गुजरात, पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, मताधिक्य 7,73,551. 7,73,551 यांचा नंबर आहे चौथा क्रमांक. त्यानंतर पुढचा उमेदवार बघा, विजयी उमेदवार अमित शहा, भारताचे गृहमंत्री अमित शहा, मतदारसंघ गांधीनगर, गुजरात, पक्ष भारतीय जनता पार्टी, मताधिक्य 7,44,716 मतं निवडून आले. त्यांनी विरोधी उमेदवारापेक्षा 7,44,716 मतं अधिक घेतली. त्यांना एकूण पडलेली मतं नाहीत, विरोधी उमेदवारापेक्षा त्यांनी तेवढी मतं जास्त घेतलेली आहेत. त्यांचा मतदारसंघ आहे गांधीनगर. कारण यांच्याकडे गृहमंत्रीपद दिल्यावर तुम्हाला विचारलं जातं, गृहमंत्रीपदाचे उमेदवार कोणत्या मतदारसंघामधून निवडून लोकसभेवर जातात असं विचारलं जातं. जी मेन माणसं आहेत, ज्यांच्याकडे मेन पद आहेत, त्यांचे मतदारसंघ लक्षात ठेवा, कारण ते विचारले जातात. मतदारसंघ आहे गांधीनगर. पुढचा उमेदवार बघा, विजयी उमेदवार अभिषेक बॅनर्जी, मतदारसंघ डायमंड हार्बर, पश्चिम बंगाल, पक्ष तृणमूल काँग्रेस, मताधिक्य 7,44,716 मत. 7,44,716 मत. पक्ष आहे तृणमूल काँग्रेस पक्ष, पश्चिम बंगाल. नाव काय आहे? अभिषेक बॅनर्जी. त्यानंतर पुढे बघा, विजयी उमेदवार बिप्लब कुमार देव, मतदारसंघ त्रिपुरा पश्चिम, पक्ष भारतीय जनता पार्टी, मताधिक्य 6,11,578 मतांनी ते निवडून आलेले आहेत. ओके, त्यानंतर पुढचा बघा, विजयी उमेदवार डॉक्टर हेमांग जोशी, मतदारसंघ बडोदा, गुजरात, पक्ष भारतीय जनता पार्टी, मताधिक्य 5,82,126 मतं यांना पडलेले आहेत. तेवढ्या मतांनी त्यांचा काय झाला? विजय झालेला आहे. लक्षात ठेवा, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. परीक्षाला विचारतील असं काही नाही, स्वतःलाही नॉलेज असलं पाहिजे. एखाद्याने कोणी विचारलं सर्वाधिक मतांनी कोण निवडून आलं, तुम्हालाच लगेच सांगता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे. राजकारणाच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. कोण कुठल्या मतदारसंघातून निवडून जातो हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. पुढे बघा, विजयी उमेदवार ब्रिजमोहन अग्रवाल, मतदारसंघ रायपूर, छत्तीसगड, पक्ष भारतीय जनता पार्टी, मताधिक्य 5,75,285 मतं यांना मिळाले आहेत. त्यांचं नाव काय आहे? ब्रिजमोहन अग्रवाल, मतदारसंघ आहे रायपूर, छत्तीसगड. ओके, पुढचा उमेदवार बघा, विजयी उमेदवार शशिकांत सेंथिनल, मतदारसंघ तिरुवल्लूर, तामिळनाडू, पक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, मताधिक्य 5,72,155. 5,72,155 हे होते. आता कोण 4 लाखानं, कोण 3 लाखानं, कोण 2 लाखानं, कोण 1 लाखानं पण निवडून आले, पण सर्वाधिक मताधिक्य असणारे हे होते उमेदवार जे 10 आहेत. हे तुम्हाला माहीत पाहिजे. सगळ्यात जास्त म्हणजे एक नंबर माहीत असणं खूप गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.